गृहमंत्र्याचा, अरे फडतूस गृहमंत्र्याचा.
बदलापूर संस्था चालकाला अभय देणाऱ्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसचा, बदलापूर संस्था चालकाला पाठीशी घालणाऱ्या राष्ट्रीय स्वयं संघाचा.
शासनानं मोठा गाजावाजा करत लाडकी बहीण योजना काढली, मग राज्यातील बहीण भाच्या सुरक्षित का नाही, असा संतप्त सवाल करत बदलापूर प्रकरणात गृहमंत्र्यांनी तातडीनं राजीनामा द्यावा अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं धुळ्यात आंदोलन करण्यात आलं आणि बदलापूर घटनेचा निषेध नोंदवण्यात आला.
बदलापूर प्रकरणी उशिरा गुन्हा दाखल करणाऱ्या महायुती सरकारचा.
मुंबईच्या बदलापूरमधील एका शैक्षणिक संस्थेमध्ये 3 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आली होती. या प्रकरणाचे बदलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटले असून राज्यभरात दोषींविरोधात आंदोलन केलं जात आहे. याच माध्यमातून धुळ्यात देखील शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं बदलापूर घटनेच्या विरोधात आंदोलन करत सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली.
साधारणतः 14 किंवा 15 तारखेला अनिंदनीय प्रकार घडलेला आहे. बदलापूरमध्ये शाळेमध्ये 3 व 4 मुलीवर यौन उत्पीडन झालं आणि करणारा बी त्या संस्थेतलाच होता. जेव्हा पालकांना ते कळालं का मुलीला हा त्रास झाला, सिव्हिलमध्ये त्यांना घेऊन गेले दवाखान्यात आणि त्यानंतर कळालं की हिला यौन उत्पीडन झालेलं आहे आणि त्यांनी संस्था चालकला विचारलं, संस्था चालकने देखील दुजोरा दिला नाही. पोलीस प्रशासनाकडे गेले, पोलीस प्रशासनाने देखील 12 ते 13 तासपर्यंत हा गुन्हा दाखल केलाच नाही. दुःखाने सांगावं लागतं का या महाराष्ट्रात आणि या देशात बसलेलं जे सरकार आहे या रंगाबिल्लाचं आणि त्यांचा हा अंडा पिल्ला या महाराष्ट्राचा गृहमंत्री स्वतःला कर्तव्य दक्ष समजतो. हा पिचकलेला नागपुरी संत्रा हा गृहमंत्री यांनी देखील ती दखल घेतली नाही. फक्त दखल एवढीच घेता की विरोधक आमच्या विरुद्ध काय कट कारस्थान करताय आणि त्यांना चिंदीचा साप बनवून त्यांना जेलीमध्ये टाकता. पण ज्या मुली आमच्या नातवंडा हे सांगताय की असा प्रकार घडला, देखील असंवेदनशील हे पोलीस प्रशासन, त्यांनी तो तात्काळ गुन्हा दाखल केला नाही. या लोकांवर पोस्को अंतर्गत नाही, भारताचा संविधान सांगतो, देशाचं न्याय प्रणाली सांगते की जरी पुरावे बाजूला राहिले, पण जर बालक एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध जर साक्षी देत असेल तर ते संविधान देखील बाजूला ठेवून त्या बालकाला देवाचा दर्जा देऊन त्या माणसाला, त्या आरोपीला शिक्षा दिली जाते. पोलीस प्रशासनासमोर ती बालक जर त्या दोघा आरोपींकडे जर बोट करत होती तरी देखील पोलीस प्रशासनाने 15 तास गुन्हा दाखल केला नाही. तर या गृहमंत्र्याला, या पिचकलेल्या नागपुरी संत्र्याला, या फडणवीसला या महाराष्ट्राचा गृहमंत्री पदावर राहायचा क्षणिक सुद्धा अधिकार नाहीये. या हरामखोराने ताबडतोब राजीनामे द्यायला पाहिजे. विपक्षांचे राजीनामे मागता, अरे तुमचा बाप वर गल्ली दिल्लीपर्यंत 11 वर्षापासून तुम्ही आणि गेले 5 वर्ष आणि आताचे 2.5 वर्ष तुम्ही सत्तेत बसलेले, लाडकी बहीण योजना काढतात आणि भाच्यांचे आबरू लुटवतायत. असं हे असंवेदनशील सरकार. राज्यात पैशाची परिस्थिती नाहीये, राज्य शासन हे ठणठण गोपाळ झालेलं आहे. पण आगामी निवडणुका बघून हे आमच्या महाराष्ट्राच्या माता बहिणींना लाडकी बहीण योजना आणताय. सरकार माता बहिणींना तर वस्त्र देते, पण त्यांच्या नातवंडांचे वस्त्र उतरवते, याकडे देखील शासनाने बघायला पाहिजे. अकार्यक्षम सरकार आहे आणि निश्चित ही महाराष्ट्राची जनता यांच्या ढुंगणावर लात मारून येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा सत्ता येणार आहे. जय हिंद.
बदलापूर इथे जी घटना झाली ती निंदनीय पण म्हणता येणार नाही. अगदी क्रूर कांड त्या लोकांनी केलेला आहे आणि एवढं करून सुद्धा जर पोलीस प्रशासन या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असेल तर मग दाद मागायची कोणाकडे? आणि दिवसेंदिवस महिलांवर अत्याचार हे वाढत चाललेले आहे. एकीकडं बेटी बचाव बेटी पढाओ ह्या नारा लावला जातो आणि ह्याच बेटींचे लचके तोडण्यासाठी यांना लहानचं मोठं करून या नराधमांच्या पुढं फेकल्यात या येतात का, असा प्रश्न मी सरकारला विचारते. राज्य सरकार केंद्रामध्ये संरक्षण करते की महिलांचं भक्षण करते हे काहीच कळत नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना चालू करून बहिणींच्या रक्षाबंधनाला यांनी ओवाळणी दिली, पण एकीकडं लाडक्या बहिणीला संसारामध्ये जर यांनी कुठेतरी गॅस सिलेंडरचे भाव कमी केले असते किंवा वीज दर कमी केला असता तर ती तरी लाडकी बहीणला योजना म्हटले गेलं असते. एकीकडे लाडकी बहीण म्हटले जातं आणि त्याच बहिणींना रोडावर दगडाने ठेचून अत्यंत निर्घृणपणे त्यांचा खून करण्यात येतो. महिला, मुली, आता लहान बालिका, वयोवृद्ध या कोणीच आताच्या याच्यामध्ये या राज्यामध्ये सुरक्षित नाहीये. यांच्याकडनं जर होत नसेल तर यांनी जर बांगड्या भरल्या असतील तर आम्ही यांना आव्हान देतो की आमच्या सारख्यांच्या ताब्यात द्यावं यांनी आणि मग बघावं की असे नराधम परत पैदा होतात का म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, सहसंपर्क प्रमुख हिलाल माळी, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख हेमा हेमाडे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन, धीरज पाटील, भटू गौरी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठेसह रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.